Viksit Bharat Buildathon मध्ये विद्यार्थ्याचे प्रमाणपत्र कसे download करतात आणि कोर्स कसा पूर्ण करायचा आणि विद्यार्थ्याच्या आयडिया म्हणजे कल्पना कशी सबमिट करायची या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, या विकसित भारत थोडं टाईप करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याच्या अगोदर बघा आपण टीचर लॉग इन केलेलं आहे, आपलं शाळा रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मग मी हे साइन इन हे जे ऑप्शन दिसतं तुम्हाला साइन इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा टीचर लॉग इन वरून आपण आपण विद्यार्थी त्या ठिकाणी ऍड केलेले आहेत. जे विद्यार्थी ऍड कसे केलेले हे मी तुम्हाला दाखवतोय. टीचर लॉग इन या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी जो टीचरचा ईमेल I D आणि पासवर्ड आहे, म्हणजे जो लॉग इन I D आणि पासवर्ड आहे तो टाका. मी या ठिकाणी टाकून घेतो. साइन इन व्हा. बघा या ठिकाणी आल्यानंतर हे जे वरचे तीन रेषा दिसतात तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी टीमला या ठिकाणी सिलेक्ट करा. म्हणजे बघा आपण जो टीम बनवलेली आहे ती टीम या ठिकाणी आपल्याला दिसते, विद्यार्थी टीम दिसते. तो लॉग इन I D password पण या ठिकाणी दिसते. स्टुडंट किती पाच या ठिकाणी दिसतात. याला जर मी क्लिक केलं या ठिकाणी आपली ती टीम नेम आणि लॉग इन I D आणि पासवर्ड या ठिकाणी दिलेला असतो. लॉग इन I D म्हणजे तो सिम असतो बघा, एस I am SIM, त्याच्या पुढे अंक दिलेले असतात. आणि पासवर्ड म्हणजे विद्यार्थ्याचा तो ग्रुप बनवलेला असतो, तो त्याचा ग्रुपचं नाव हे त्याचं पासवर्ड असते. या ठिकाणी या ठिकाणी असतं ते, या ठिकाणी जे असे असते. आता आपल्याला विद्यार्थी लॉग इन वर जायचंय, त्या ठिकाणी विद्यार्थी सर्टिफिकेट download करायचंय, कोर्स पूर्ण करायचा आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थी आयडिया कसे सबमिट करतात या ठिकाणी आपण पाहूया. मी या ठिकाणी बॅक येतो. या ठिकाणी क्लिक हिअरला या ठिकाणी क्लिक करतो. आता मला स्टुडंट लॉग इन वर जायचंय, स्टुडंट टीम लॉग इनला या ठिकाणी क्लिक करतो. तर मी टीम विद्यार्थ्याची टीम बनवलेली, पाच विद्यार्थ्याची टीम बनवलेली. आता सहावी वर्गापासून तर बारावी वर्गापर्यंत असलेल्या विद्यार्थ्याला हे लागू आहे. त्याच्यामुळे टीम I D म्हणजे तो सिम दिलेला बघा, त्याच्या पुढे अंक दिलेला तो टाका. आणि पासवर्ड म्हणजे आपला जो ग्रुपचं नाव असेल, विद्यार्थ्याच्या ग्रुपचं नाव असेल तो पासवर्ड असते. या ठिकाणी हे सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घेतो आणि साइन इन होतो. बघा या लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपण जी विद्यार्थ्याची टीम बनवलेली आहे, जी पाच विद्यार्थीची टीम बनवली ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसतात. या ठिकाणी टीम प्रोग्रेस पण दिसते. जसं मी एका विद्यार्थ्याचं या ठिकाणी करून पाहिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी फक्त आता आयडिया सबमिशन राहिलेलं आहे, पोस्ट सर्वे राहिलेले आहेत, कोर्स सर्टिफिकेट राहिलेले आहेत. तर कोर्स सर्टिफिकेट कसं download करतात हे तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहेत. आता या ठिकाणी बघा मी पहिल्या विद्यार्थ्याचं केलेलं आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या पुढे बघा हे लॉग इन शब्द आलेला आहे, बघा लॉग इन आलेला आहे. लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. लॉग इनला क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव येते आणि हे जे तीन रेषा दिसतात वरती तुम्हाला, या तीन रेषाला या ठिकाणी आता हे इथं काही दिसत नाही, परंतु हे जे तीन रेषा दिसतात तुम्हाला वरती या ठिकाणी तुम्ही भाषा चेंज करू शकता. मी हिंदी केली. या ठिकाणी तीन रेषा आहेत, तीन रेषाला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी कोर्स आहे बघा, या ठिकाणी सर्व दिलेले आहे. Course, idea submission, idea सबमिशनची तारीख या ठिकाणी सुरू झालेली आहे. तेरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला आयडिया सबमिशन करायचं आहे. नंतर पोस्ट सर्व्हिस सोडवायचं आहे, माय सर्टि माय सर्टिफिकेटवर जायचं आहे. तर या ठिकाणी मी कोर्स पूर्ण केलेला आहे. विद्यार्थी कोर्स या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायला लागते. कोर्स या ठिकाणी मी क्लिक करतो. या सर्व हे कोर्स व्हिडिओ, कोर्स म्हणजे ते एक प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला पाहावं लागतात. हे प्रेरणाचे चार व्हिडिओ, मैं और हम दोन व्हिडिओ, हे सर्व पाच पाच दहा दहा मिनिटाचे, पंधरा पंधरा मिनिटाचे, दहा दहा मिनिटाचे व्हिडिओ आहेत. ते व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण करा. सर्व व्हिडिओ पूर्ण झाले या ठिकाणी स्टार्ट आयडिया सबमिशन, या ठिकाणी आपल्याला आयडिया सबमिशन करायला लागेल आणि गेट कोर्स सर्टिफिकेट घ्यावं लागेल. या ठिकाणी गेट कोर्स सर्टिफिकेट या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, आता या ठिकाणी म्हटलेलं आहे की download course certificate, download course certificate याला या ठिकाणी मी क्लिक करतो, कारण मी सर्व व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेले आहे. एका विद्यार्थ्याचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण करा. या ठिकाणी मी हिंदीत करून घेतलं. पाठ्यक्रम प्रमाणपत्र डाउनलोड करे याला या ठिकाणी क्लिक करतो आणि या विद्यार्थ्याचा डाउनलोड या ठिकाणी डाउनलोड वगैरे क्लिक करतो. म्हणजे बघा, निदान आपल्याला त्या विद्यार्थी सर्टिफिकेट तर डाउनलोड करता येणार नाही, आयडिया आपण सबमिट केली तर. तर या ठिकाणी विद्यार्थी सर्टिफिकेट या ठिकाणी येऊन जाते. खूप छान पद्धतीचे या ठिकाणी सर्टिफिकेट डाउनलोड झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा कोर्स त्या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण करा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वात शेवटी हे सर्टिफिकेट आलेलं असतं, तो सर्टिफिकेट या ठिकाणी डाउनलोड करा. नंतर विद्यार्थ्याचे आयडिया सबमिशन कसे करतात ते आपण पाहणार आहोत. त्याची तारीख तेरा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर पर्यंत आपल्याला विद्यार्थ्याचे आयडिया त्या ठिकाणी सबमिट करायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.